मित्रांनो, फक्त पंधरा पैशात एक किलोमीटर गाडी चालणारी Bajaj Chetak C twenty five launch झालेली आहे. टू पॉईंट फाय किलोवॅटची बॅटरी पॅक याच्यात देण्यात आलेला आहे. एकशे तेरा किलोमीटरची रेंज आहे. हॉर्स शू मध्ये हेडलाईट सेटअप दिलेला आहे. L E D D R L, L E D मध्ये इंडिकेटर पाहायला मिळणार. चेतकची ब्रँडिंग प्रत्येक बॉडी पार्ट्सवर आपल्याला पाहायला मिळणार आहे. इथे ट्वेल्व इंचचे अलॉयज दिलेले आहेत. डिस्क ब्रेक समोर ऑफर करण्यात आलेले आहे. तुम्ही हा डिजिटल डिस्प्ले पाहताय, हे सगळे स्विचेस दिलेले आहेत. मटेरियल क्वालिटी अतिशय सुंदर मित्रांनो याच्यात आपल्याला पाहायला मिळते. या डिस्प्लेमध्ये आपल्याला रेंज, तसेच यामध्ये इको आणि स्पोर्ट्स मोड सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. ओडोमीटर रिडिंग, बॅटरी पर्सेंटेज ह्या सर्व गोष्टी इथे समजणार आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता हेडलॅम्प कंट्रोल्स, इंडिकेटर कंट्रोल्स आणि हॉर्न. सातशे त्रेसष्ट एम एमची मित्रांनो हाईट आहे. तर ग्राफिक्स तुम्ही पाहताय. अगेन चेतकची ब्रँडिंग, स्प्रिंग टाईपमध्ये सस्पेन्शन, टू पॉईंट टू किलोवॅटची पॉवर जनरेट करते, पीक पॉवर जनरेट करते. आईस क्यूबमध्ये L E D tail lights, L E डीजमध्ये सुद्धा इंडिकेटर आपल्याला इथे पाहायला मिळणार आहे. ट्वेंटी फाय लिटरची बूट कॅपॅसिटी आणि इथून तुम्ही ही चेतक इलेक्ट्रिक स्कूटर चार्ज करू शकता फक्त अडीच तासामध्ये झिरो टू ऐंशी टक्के. सहाशे पन्नास एम एमची लेंथ, एकशे सात किलोचं या गाडीचं वेट असणार आहे. मित्रांनो, एक्क्याण्णव हजार तीनशे नव्याण्णवमध्ये Chetak C twenty five launch झालेले आहे. बाय the way, तीन वर्ष पन्नास हजार किलोमीटरची वॉरंटी आहे. बुकिंग चालू झाल्यात.